आणि पकडून आणलेले ते पण जिवंत. तर आता खास करून तर आपल्या खेकडीची तयारी चाललेली आहे आणि आता खेकडेने डायरेक्ट कटच करून घ्या. बघा, दोन दोन खेकडे सापडल्यात आपल्याला. तर फायनली मित्रांनो, परत एकदा आलेलो आहे जबरदस्त असा प्लॅन करून आणि आज खेकडीचा प्लॅन आहे. भरपूर दिवस झाले खेकडे काही खायला भेटले नाही. तर पिंकी आणि मी तर आम्ही पुढं आलेलो आहे ना, रोहिदास आणि आई तर मागून येतात ते. तर आपण चाललोय असं शेतातल्या बारक्या वाड्याला आणि बघू खेकडी खास तर पकडायला चाललोय, ते पण घरून. आपल्याला तर काही जमायचं नाही, तरी सुद्धा ट्राय करणार आहे. बघू दोन प्रकारचे करणार आहे. असं छेडी आणि सुद्धा दोरीला बांधून पाण्यामध्ये सोडणार आहे दोन ठिकाणी आणि गरवून सुद्धा बघणार आहे. तर बघू, चला तर पटापट आपल्याला मग घाय करायला लागणार आहे, कारण तर आता 6 वाजायला आलेले आहेत, जवळजवळ 5:45 तर वाजलंच असन आता. तर चला आपलं एक दीड तास जे फक्त अंधार अंधार पडस तोपर्यंतच, त्याच्यानंतर काय जमायचं नाही. चिलापीसुद्धा आपण आणलेले एकदम ताजी आणि पकडून आणलेले ते पण जिवंतच. तर आता खास करून तर आपल्या खेकडीची तयारी चाललेली आहे आणि आता पिंकी सुरुवात करते आणि त्या चिलापीचं थोडं वेगळं बनवू, रशीला बांधून पाण्यामध्ये सोडू आणि त्याचं गरण बनवू. तर बघू बिळातल्या खेकडे आपल्याला भेटतात का. शेताचे बांध आहेत त्याच्यातनंच खेकडे असतात, तर बघू आपल्याला भेटतात का तिकडं. फायनली आता सगळेच आलेलो आहे आम्ही आणि आता ते झालेलं आहे, त्याचे पीस बनवल्यात चिलापीचे आणि आता बघू गरण बनवून घेतोय आणि रशीला सुद्धा बांधून सोडायचं आहे आपल्याला. मग थोडे असे पाण्याचे खड्डे असते त्याच्यात वाड्याचे, तर बघू. इकडे बघ. तर बघा असं मग तुकडे करून घेतलेले आहेत चिलापीचे आणि आता त्याचं गरण बनवतोय. बघू टिकवतात का नाही खेकडे.
ते एक.
तर बघा झालेलं आपलं गरण बनवून, फक्त आपल्याला खेकडीचे बिळ शोधायच्यात तिकडं आता बांधाने भेटले तर. आणि पीस सुद्धा बनवून झालेले आहेत बघा. हे असं आपण पाण्यामध्ये सोडू वाड्यामध्ये. तर चला आपल्याकडे टाइम सुद्धा कमी आहे आणि इथून उतरायला.
तर चला, त्यांना काय येता यायचं नाही तिथनं, त्यांना थोडं फिरून यायला लागणार आहे तिकडून, तिथून काय उतरायला रस्ता नव्हता. तर चला पटापट जाऊ आपण, येतील तोपर्यंत. फायनली मित्रांनो, बऱ्याचशा उशिरानंतर या खेकड्याची बीळ सापडलेलं इथं एवढ्या जाग्यात. बघा घरून भेटते का. आणि थोडा वेळ ठेवू आपण, मग त्याला वास लागल्याच्या नंतर मगच येईन ते खेकड. इथं खेकड्याला थोडा उशीर लागणार आहे, कारण तर बघू वास लागल्याच्या नंतरच येईन. तर आपण ह्या बिळामध्ये एक ठेवू आणि अजून एक गरण बनवू आणि दुसऱ्या एका शोधू. तर चला अजून एक गरण बनवून घेऊ आपण. तर चला दुसरं सुद्धा मी गरण बनवून घेतलेलं आहे. आता आपण बघू एखाद्या दुसऱ्या वेळामध्ये या सुद्धा शोधून आपण ठेवू. त्याच्यामध्ये जर वास लागला तर ह्याला सुद्धा खेकडे येईन. एक तर आपण ठेवलंय आणि बघा या सुद्धा चिलाप्यांना आपण रश्या बांधून घेतल्यात आणि या वाड्यातनं आपण 2-3 ठिकाणी ते सुद्धा आपण लावून ठेवू. तर चला हे आपण उजेड असतानाच ठेवू बिळामध्ये. तर फायनली मित्रांनो, इथं सुद्धा एक खेकड्याची बीळ आपल्याला दिसलेली आहे. बघू आता. आणि चांगली तर वाटते एकदम फ्रेश. आणि बघा तिने खेकड्याने कसं उकारलंय सुद्धा, इतकं मग खेकड्याने उकारलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये असन ते सुद्धा आपण बघू. आणि लगेच तर काही यायचे नाही, थोडा उशीरच लागणार आहे. तर आपण तोपर्यंत ते जे आपण रशने बांधले ते सुद्धा आपण लावून घेऊ. वड्याला आपण असे लावून ठेवू 2-3 ठिकाणी. तिकडे सुद्धा बघू आणि इकडे सुद्धा मग. तर बघू शकताय मग इथं थोडंसं असं मग पाणी साचलेलं आहे, तर याच्यामध्ये खेकडे असतील असं वाटतंय. तर तिथं आता थोडा जाळ करून तिथं आई लावणार आहे ते जे चिलापीचा पीस बांधलाय तो. आणि असं वाटतंय की येतेनच, पण आपल्याला थोडं उशीर लागन आणि अंधार तर पाडणारच आहे आणि अंधारातच खेकडे बाहेर येतात रात्रीच्या. तर चला फायनली झालेलं आहे आता लावून. तर चला मी सुद्धा एखाद्या ठिकाणी असे लावतो, हे आपण बांधू.
आता मी सुद्धा एवढ्या जागेत लावून ठेवतो आणि एकदम बांध आहे, त्याच्यामुळं काय थांबायला सुद्धा जागा नाही आहे. अशा ठिकाणी लावायला काय नाही, पण खेकडी पकडायला अवघड होते अशा ठिकाणी. खेकडी भेटत नाही अशा ठिकाणी, जरी आले तरी पळते. तरी सुद्धा बघू आपण, आले तर आले. आणि खेकड पाक जाणार आहे, कारण तर इथं थांबायला जागा नाही आहे. तर चला, आली तर कशी नाही कशी पकडायला तर लागणारच आहे. धर. तर आपले सगळे मग ते जे पीस होते चिलापीचे सगळे मग लावून झालेले आहेत. आता थोडे वेळ थांबू, तर बघू थोड्या वेळ. आणि त्या तेवढ्या जागेत आहे ना खेकडेचं मग खेकडं आहे, तर बघू आपल्याला भेटते का.
नाही का?
आणि असं वाटतंय की ते इथं पळणारच आहे, पण तरी सुद्धा आपण प्रयत्न करू पकडायचा. थांबू तटच तटच थांबतो. आणि एकदम बारकीच खेकड आहे, पण ती सुद्धा भेटती का नाही काय सांगता नाही येत. आणि नाहीच भेटली शेवटी, लय फास्ट पळाली ती. बघा किती मग उकरत होते, तिने उकारलेलं सुद्धा आहे, पण पळाली ती लगेच. आणि बराच उशीर ठेवलं होतं, पण काय त्याच्यावर खेकाड नाही आली शेवटी. तर चला, तिकडे सुद्धा आपण एक लावलेलं आहे, ते तिकडे बघू. तर बघू शकताय, मग पूर्ण आखा खेकडेने डायरेक्ट कटच करून घेतलेलं आहे. आणि थोडा उशीर झाला यायला, त्याच्यामुळं नुकसान सुद्धा झाले बघा. एका ह्याच्यावर तर नाही, पण हे जे लावलं होतं इथं त्याचं डायरेक्ट ते गरा नाक करून घेतलंय त्याने बघा.
डायरेक्ट ते आरपार असं कट करून घेतलंय आणि मोठी खेकडा असेल त्याच्यामुळं घेतलंय आणि त्याला थांबायलाच लागते त्याच्याजवळ, पण आम्ही ते तिकडं गेलतो त्याच्यामुळं नुकसान झाले थोडी. तर जाऊन द्या, आपल्याकडे दुसरं सुद्धा गारण आहे, ही तर काही यायची नाही. बघू एखादी दुसरी भेटते का, नाहीतर आपण तिकडं लावलेलेच आहेत रशनी पे ते वाड्यामध्ये सोडलेले आहेत, बघू तिकडं आपल्याला भेटतीनच. तर बराचसा उशीर झाला आहे, ते जे चिलापीचे तुकडे लावलेले आहेत मग पीस त्या खेकडींसाठी, पण अंधार पडायचा आपण वाट पाहतोय, पण अजून तर अंधार काय पडलं नाही आणि आता झालेलंच आहे, थोडंफार अंधार झालेलंच आहे. तर बघू आता थोड्या वेळाने 5-10 मिनिटांनी पूर्ण अंधार होईल, तर बघायला सुरुवात आपल्याला करायला लागणार. चला आता उशीर झालेला आहे, मग अंधार आता पडलेला आहे जवळ आपल्याला, मग जरी 4-5 खेकडे भेटल्या तरी सुद्धा चांगलं होईल, कारण तर आपल्याला कालवणालाच पकडायच्यात. तर बघू आपल्याला खेकडे आलेत का त्या आपण मासे लावल्या त्याच्यावर. तर चला, तर आलेले तर आहे पण बारक्या साईजची, बघू आपल्याला भेटते का आता.
हळूहळू ये.
ये आता जवळ मान. तर बघा इतक्या साईजचे आहे पण एकदम भरीव असतात ह्या टायमिंगचे आता. तर चला, पहिली सुरुवात तर झाली, वाटलं नव्हतं की भेटतील म्हणून खेकडी, पण पहिल्याच्या तर भेटले. आणि मासे सुद्धा आहेत त्याच्यामध्ये, मासे सुद्धा मग उजेडावरती ते मासे लावले त्याच्यावरती मासे सुद्धा बारीक बारीक आलते. तर बघू पुढच्या वेळेस तुम्हाला नक्कीच दाखवतो.
एकटाच मारायचं
आणि तिथं सुद्धा एक खेकडा आलेले आहे आणि जवळच इथं एक पाहिली आणि इथं आता दुसरी, आता बघू ही सुद्धा भेटते का आपल्याला.
यायला किती जाते इथे? कोणत्याही वस्तू मार.
तर बघा, परत एक सापडली आणि तितकी साईज आहे सेम आणि सोडत पण नाही ते खेकड बघा. तर फायनली दोन तर सापडल्यात आपल्याला.
बारीक पाणी.
आणि इथं सुद्धा एक बारकी आहे खेकड, पण थोडी बऱ्यापैकी बरी आहे, तर आपण ती पकडू भेटली तर.
तिथलाच जावायचं आहे.
सीजन निघून सुद्धा गेलेलं आहे तरी सुद्धा आपल्याला खेकडे भेटतात. आणि पावसाच्या अशा तोंडावर खेकडे जास्त एकदम मोठ्या मोठ्या साईजचे भेटतात. या टायमिंगला थोडी बारकी साईज असते. तर चला, पिंकी नाही बसली तिथं आपण जाऊ, थोड्या वेळ थांबू आणि परत बघू आपण. आणि पाऊस सुद्धा यायला लागलेला आहे. आणि इथं सुद्धा आहे एक खेकड, पण आता पळायला ते बघते. आणि दोन दोन खेकडे होत्या, पण मला काय जमलं नाही. एका हातात बॅटरी. एक तर पकडली, पण एक तर काय पकडता आली नाही आणि एकदम पाय घसरला त्याच्यामुळे. तर बघा चिलापीला कसं खेकड पकडून राहिलं ते. बारीक आहे. आणि एवढ्या जागेत तर दोन दोन खेकडे आहेत, पण माझ्याजवळ बॅटरी धरी. तर आता पिंकीला इथं पकडायला लावतोय. शेम धरी आता तिची. शेम नाही, धर.
इकडे करतो. हा बस. तर बघू आता पिंकी का दिली बॅटरी आणि बिना बॅटरीचा. बघा दोन दोन खेकडे सापडल्यात आपल्याला. चांगले आहे, ही चांगली मोठ्या साईजची आहे. आणि मागाशी सुद्धा असंच पिंकी का बॅटरी दिली असती ते मागचे सुद्धा खेकड पकडले असते. बघा दोन संगच. आणि जाता जाता ते पण चांगले म्हणजे आता जाणार आहे घरी. तर चला आता आई आणि पिंकी सुद्धा संग आहे आणि मग पाऊस सुद्धा येतोय, गरजतोय पण. तर आपल्याला थांबायला नाही लागणार, कारण तर शेत आहेत सगळी आणि जर पाऊस पडला तर जबरदस्त म्हणजे चिखल होईल सगळा आणि अख्खा भिजून जाईल. कप काय अंगावर सुद्धा नाही आणलं, एकच छत्री आणली होती पण एकच आहे, तिघ चौघ जण आहे आणि छत्री एकच, तर आपल्याला निघून जायला लागणार आहे. थोडे बारके साईजचे होते पण चांगले होते तरी सुद्धा बऱ्यापैकी बरी. तर चला आता मग संपलेले आता पटकेने आपल्याला या भाताचे शेत आहेत, शेतांमधून आपल्याला पटकेने निघून सुद्धा जायला लागणार आहे. तर चला आता घरी जाऊन आपण दाखवू परत किती आपण खेकडे पकडले त्या. आणि तर चला आपल्याला घरी जाऊन पटक्याने रेसिपी सुद्धा बनवायची आणि जास्त काही वेळ झाला नाही आणि जवळजवळ 7:45च वाजलेले आहेत आतापर्यंत. तर चला आपण गाड्यापाशी तर आलेलो आहे निघून. तर आपण घरी जाऊन किती खेकडे भेटल्यात ते आपण बघू आणि रेसिपी सुद्धा मग दाखवणार आहे थोडीफार. बघू उशीर सुद्धा होईल, जास्त काही दाखवायला जमायचं नाही. तर चला आता आपण किती खेकडे पकडले ते बघू. आता पिंकी वतून सुद्धा घेते. आणि बघा तरी माझ्या बऱ्यापैकी बरे सापडल्यात, जवळजवळ दोन किती 7-8 तर आहेत. आणि आपण मेन कालवणासाठीच गेलतो आणि भेटलेले आहेत, तरी सुद्धा पाऊस आला त्याच्यामुळे आम्ही निघून पण आलो. तर बघा इतके सापडले तरी सुद्धा. तर चला आता ते तोडून घेते आई.
तर चला, सगळं तोडून झाल्याच्या नंतर परत एकदा दाखवतोच. तर चला, खेकडे तर आपल्या तोडून झालेले आहेत. तर जास्त तर काय दाखवायला जमायचं नाही, भरपूर उशीर सुद्धा झालाय आणि पाटापट मग कालवण सुद्धा बनवायला लागेल, कारण तर उशीर होईल त्याच्यामुळं. तर बघा, इतके मग झालेले आहेत खेकडे आणि सुरुवात तर केलेली आहे पिंकीने आणि एकदम साफ करून घेते ती. आणि मग बऱ्यापैकी बऱ्या सापडलेल्या सुद्धा आहेत. बघा किती खेकडे सापडल्यात. तर खेकडे तर मग अजून सुद्धा सापडत होत्या आणि निघता निघता वेळेत सुद्धा मग खेकडे भेटल्या आणि या ह्याच्यावर तर दोन सापडल्या, मग भेटल्या असत्या अजून सुद्धा खेकडे, पण पाऊस यायला लागला त्याच्यात. तर अंगावर सुद्धा काय घेतलं नव्हतं, एकच छत्री होती, त्याच्यामुळे निघून आलो लगेच. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.